नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना खेड शहर यांच्या वतीने DYSP यांना निवेदन. खेडमधील गुन्हेगारांच्या पोकळ धमक्यांना संजयराव कदम यांचं प्रत्युत्तर. शिंदे गटाच्या नेत्यांवर आरोप करणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी किती खोके घेतले हे सांगावे, रामदासभाई कदम यांचं आव्हान. आणि आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त होत असलेल्या युवा महोत्सवाच्या शुभारंभाचा नारळ फुटला. आणि आता बातमीपत्राच्या सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातून मोठी बातमी आहे. खेडमध्ये सध्या सुरू असलेल्या शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट यांच्यातील वादामुळे खेड शहरातील राजकीय वातावरण दूषित झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना खेड शहर यांच्या वतीने DYSP यांना निवेदन सादर करत खेड पोलिसांच्या एकतर्फी पाठिंब्याची तक्रार यात करण्यात आली आहे. या निवेदनामध्ये शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी मनाई असताना देखील 7 फेब्रुवारीला काढलेल्या मोर्चावरती कोणत्याही प्रकारची कार्यवाही खेड पोलिसांनी केली नाही असं म्हणत याआधी संजय राऊत यांचे बॅनर जाळले, पुतळा जाळला, त्यांना अवाच्य शब्द वापरणे आणि शिवीगाळ करणे हे सर्व प्रकार पोलीस निरीक्षक यांच्या समोर घडून देखील पोलीस निरीक्षकांनी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांवरती कोणतीही कार्यवाही न करता बघ्याची भूमिका घेतली. त्यामुळे हा अशा प्रकारे एकतर्फी न्याय पोलीस निरीक्षक करतात तो का आणि कोणाच्या पाठिंब्यामुळे असा प्रश्न विचारत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांतर्फे नाहक त्रास आणि दमदाटी करण्याविरुद्ध आवाज उठवलाय.
त्या बाबतच्या ज्या धमक्या आणि त्यांच्या काय जे षडयंत्र चालू आहे त्याच्याबाबतचा आम्ही त्यांच्या पाठीशी घालणारे जे कोण कोण आहेत त्यांचं ह्यापूर्वीचा त्यांचा इतिहास आणि ह्यापूर्वी केलेलं त्यांनी हे, आणि म्हणून त्यांना वाटतंय कदाचित संजय कदमचा जीव घेतला म्हणजे सगळं संपेल, आणि म्हणून त्याच्याबाबतचं निवेदन आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीनं आम्ही आता या ठिकाणी पोलिसांना निवेदन देणार आहोत.
याशिवाय नुकताच झालेला बारक्या लोहार यांच्या जुगार अड्ड्यावरील प्रकार समोर दिसत असताना देखील पोलीस निरीक्षक हे तिथे देखील बघ्याची भूमिका घेतात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांना दमदाटी आणि टार्गेट करतात, मात्र शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना पाठीशी घालतात अशी भूमिका दिसून येत असल्याने ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी माजी आमदार संजयराव कदम यांच्या मार्गदर्शनाखाली DYSP यांनी याची दखल घेत खेड शहरामधील हे सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करावे आणि अशा बेजबाबदार पोलीस निरीक्षक यांची तात्काळ बदली करण्यात यावी असं स्पष्ट या निवेदनात म्हणत सदर पोलीस निरीक्षक यांची बदली करा अशी मागणी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे.
खेडमधील अवैध धंद्याबाबत मटका, जुगार, गुटखा, गावठी दारू, चरस, गांजा या अवैध धंद्याबाबत आम्ही वरिष्ठ पोलीस अधिकारी DYSP Mainkar साहेब यांच्याशी चर्चा झाली. गेले 4 दिवसापूर्वी आम्ही मोर्चा काढणार म्हणून त्याचं पत्र प्रांत अधिकाऱ्यांनी दिलं. प्रांत अधिकाऱ्यांनी मनाई आदेश असताना असल्या कारणानं आम्हाला ती परवानगी नाकारली आणि मग DYSP Mainkar साहेबांनी सांगितलं की तुम्ही खेडमध्ये माझ्या कार्यालयात या आणि तिथं बसून तुमचं निवेदन आणि मुद्देसुद्धा आपण चर्चा करू. आज अवैध धंद्याच्या बाबतचा जेव्हा खेड भांडा नाका येथील मटक्या धंद्यावरती जो परवाचा प्रकार झाला त्या प्रकारामध्ये आम्ही लोक त्याच्यामध्ये आणि पत्रकार जो बारक्या लोहार जो त्याच्यामध्ये अनैतिक धंदा त्याच्यामध्ये अवैध धंदा क्लब चालवतोय, यापूर्वी त्या बारक्या लोहारने पत्रकारांना जाळून टाकेन, पत्रकारांना ठार मारेन, पत्रकारांना मारलं, पत्रकारांना गाडीवरून उडवून देण्याचा प्रकार केला, त्यांच्या डोक्यात हेल्मेट घातल्या, काय काय करण्याचा प्रकार केला, त्याला नोटीस देण्याचं काम फक्त झालं. पण हे होत असताना 2 दिवसापूर्वी त्याच क्लबमध्ये बारक्या लोहारच्या एक तिथे इसम जुगार खेळायला गेला असताना तिथं हरला. तो त्याच्या शाळेची फी भरण्याचा मुलाची घेण्याचे तो दुप्पट पैसे करायला गेला, ती सुद्धा त्याची चूकच आहे. आम्ही त्यालाही त्याचं समर्थन करणार नाही, त्याला उलट आम्ही थोडंसं आमच्या पद्धतीने त्याला थोडंसं दणकवलं, त्याला थोडं फटकवलं. आणि मग त्याच्याच सांगताना त्याने सांगायला लागला, मी 50,000 रुपये जुगार हरल्यानंतर माझ्या यावरती प्रचंड मला मारहाण केली, धक्काबुक्की केली, मला माझ्या बरगड्या मोडल्या, तोंडातनं रक्त हे पण त्याला मारलं आणि जीवे मारेन म्हणून त्याला धमकी त्या क्लबच्या मालक बारक्या लोहार आणि त्याच्या साथीदारांनी दिली. आणि तो ओरडत रडत आमच्याकडे आल्यानंतर आम्ही खेड पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी त्याच्यामध्ये जी तक्रार लिहून घ्यायला पाहिजे होती की ज्या पद्धतीनं त्याला जी ट्रीटमेंट द्यायची होती त्याच्याऐवजी क्लब मालचा अर्धा पार्टनर मीच आहे अशा भूमिकेत तिथले पोलीस निरीक्षक भोयर होते. आणि म्हणून हे जर असं असेल ना, आमचा सर्वसामान्य गरीब माणूस तिथं जर तिथं मार खातोय, तोंडातनं रक्त येऊन रक्तबंबाळ होतोय, आणि म्हणून माझी गाडी मी आमच्या शिवसेना कार्यकर्त्यांच्या सगळ्यांना घेऊन कोण एवढा हा मटका आकडावाला एवढी त्याचं एवढं धाडस होतंय कसं, आणि म्हणून मी स्वतः गेल्यानंतर त्या क्लबमध्ये त्याच्या बारमध्ये घुसलो माझ्या शिवसैनिकांना घेऊन, आणि घुसल्यानंतर त्याच्यामध्ये तो पळाला आणि पळाल्यानंतर तिथं ते जवळजवळ 20-25 कॉम्प्युटर, सगळं जुगाराचं सगळं साहित्य ह्याचे आमचे कार्यकर्ते आणि पत्रकार व्हिडिओ शूटिंग करत होते. आणि म्हणून आम्हाला सगळ्याला बाहेर काढल्यानंतर लोक प्रचंड त्याच्यामध्ये नागरिक त्रस्त चिडले आणि लोकांनी त्याचा गोंधळ सुरू केला. आणि मग त्याला वाटलं की आमच्या शासकीय कामात अडथळा आणला. कोणी कुठल्या एखाद्या वाईट कृत्याचं व्हिडिओ शूटिंग करणं हे सुप्रीम कोर्टानं त्याला निर्णय दिला, शूटिंग करता येते. आणि मग आम्ही तेवढंच काम करत होतो, आम्ही कुठल्याही पोलिसाला शिवीगाळ केलं नाही. आणि म्हणून माझ्यावरती पोलीस अधिकारी धावून येऊन माझे 186 186 त्याच्यामध्ये लावतो.
तर भाऊंना इलेक्शनच्या आधी संपवू या खेडमधील गुन्हेगारांच्या वतीने देण्यात येत असलेल्या धमक्यांना देखील संजयराव कदम यांनी उत्तर दिलंय. पाहुयात काय म्हणतायत माजी आमदार संजयराव कदम.
आताही मला गुन्हेगारांच्या वतीनं ज्यांचे धंदे बंद झाले त्यांच्याकडून त्याच्यामध्ये चर्चेत हे होत आहे की भाऊला संजय कदम याला इलेक्शनच्या आधी आम्ही संपू. माझा जीव जायचा असेल तर जायला जुगारड्यावाल्यांकडे, त्यांना पाठीशी घालणारे पोलीस प्रशासन आहे. मी जेव्हा मरेन तेव्हा पोलीस स्टेशनला येतील लोक, सांगून कारवाई करत असेल, माझा जीव गेल्यानंतर कारवाई करणार असतील काय तर जेवढे जेवढे कोण कोण असे पण करते, कोण पाठीशी घालते ते कुठल्या अधिकाऱ्यांना सोडणार नाहीत. पण जे कोण मला धमकी देतात मी आहे त्याचा हिशेब करायला मी सक्षम आहे, माझे सगळे शिवसैनिक माझे सक्षम आहेत. आणि म्हणून त्यांनी बाहेर पडावं, कोण हे करून आम्हाला चॅलेंज करतो, घरात बसून कोण माझ्या पाठीशी भाई आहे, मी कोण मी ह्याचा गेम करणार आहे, तुझे भाई बी सगळे गेम करणारे ते ठेव, माझा गेम होईल ते बघीन. आणि म्हणजे सरकार सगळं आंधळ झालेलं आहे, अधिकारी त्याच्यामध्ये प्रचंड वेगळ्या पद्धतीने हे करतात. काही माईनकर सारखे अधिकारी जे आता आले, वरिष्ठ अधिकारी आलेत, आणि म्हणून आम्ही त्यांना निवेदन देताना त्यांनी आम्हाला शब्द दिलाय ह्याच्यात सुधारणा होईल आणि खेडवाल्यांना न्याय मिळेल.
तर शिंदे गटाच्या आमदारांवर खोके खोके असे वारंवार केले जात असलेल्या आरोपांना रामदासभाई कदम यांनी आता उत्तर दिलंय. आंबवली येथील सभेत यावर रामदासभाई कदम यांनी उद्धव ठाकरे यांनी माझ्याकडून किती खोके घेतले हे जाहीर करावे असे आव्हान दिलंय. याचसोबत कितीही मिठाई द्या त्यांना काही डायबिटीज होत नाही असा टोला देखील त्यांनी या वेळेस लगावलाय. तर आंबवली येथील सभामंडपात हा टोला लगावताच एकच हशा पिकलेली पाहायला मिळाली.
नंतर बाळासाहेबांनी मला बोलून घेतलं, मला म्हटलं रामदास मला सगळं कळलंय, तू चिंता करू नको. एक महिन्याच्या आतमध्ये मला बाळासाहेबांनी मुंबईमधून आमदार बनवून टाकला. मुंबईमधून बाळासाहेबांनी मला आमदार बनवलं. हे वास्तव आहे, हे वास्तव आहे. आणि म्हणून काही लोकांनी सुरुवातीला वाटलं की खोके घेतले असतील काय, खोके घेतले असतील काय पैसे. अरे मी आज सांगतो तुम्हाला पुन्हा एकदा, उद्धव ठाकरेंनी रामदास कदम करून किती खोक्या घेतलेत ते जाहीरपणे सांगावं. किती किती मिठाई खाल्ली त्याला काही होतच नाही, डायबिटीस होतच नाही, अजिबात नाही.
रायगड लोकसभेकरता सुनील तटकरेच असणार असा खुलासा आमदार महेंद्र दळवी यांनी केलाय. रायगड लोकसभेसाठी सुनील तटकरेच पात्र असं म्हणत अलिबागचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी उमेदवारीसाठी सुनील तटकरेच योग्य आहेत असा दावा केलाय. त्यामुळे आता महायुती सरकारमध्ये फूट पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
रायगढ़ जिले के मुख्यालय जो अलीबाग है, अलीबाग में डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर का स्टैचू यहाँ खड़ा होना चाहिए, इसके लिए आम्बेडकर और तमाम बहुजन जो बांधव है उन्होंने मांग की है. क्या कहेंगे, आज मेलावा भी हुआ अलीबाग में?
रायगढ़ मुख्यालय का मैं एमएलए ज़रूर हूँ और इनकी मांग है रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया की तरफ से, अलीबाग तालुके की तरफ से, कि यहाँ अलीबाग के मुख्यालय में बड़ा आम्बेडकर स्मारक होना चाहिए और उसके लिए सब लोग आज मेला के स्वरूप में हम लोग इकट्ठा आए हैं और पूरा डिसीजन हुआ है कि मुख्यालय का एमएलए होने के कारण मैं यहाँ बहुत अच्छा बड़ा, जैसे मुरुड में मैंने 11.5 करोड़ रुपए का स्मारक चालू किया है और 75% काम शुरू हुआ है, पूरा हुआ है. उसी धरती के ऊपर डिस्ट्रिक्ट में सबसे बड़ा स्मारक आम्बेडकर महाराज का यह होना चाहिए, इनकी जो संकल्पना है और वो उतारने के लिए मैं तैयार हूँ.
जैसे कि लेकर रायगढ़ लोकसभा चुनाव को लेकर हम देख रहे हैं कि बीजेपी के धैर्यशील पाटिल चुनाव के तैयारी में है. दूसरी जगह पे एनसीपी के अजित पवार गुट के सुनील तटकरे भी यहाँ पे इच्छुक है. क्या कहेंगे, किस प्रकार ये लड़त होगी और शिंदे गुट का इसमें क्या भूमिका रहेगी, अहम भूमिका क्या होगी?
नहीं, महायुति के तीनों जो चारों घटक पक्ष है उनमें सब एकजुटता है और जो तटकरे साहब वो सिटिंग एमपी है और उनको ही टिकट मिलेगा और चुन के आएंगे. उनको कोई फाइट करने वाला कोई उम्मीदवार सामने है नहीं है. आप जिनका नाम लिया धैर्यशील पाटिल, वो महायुति के घटक पक्ष के नेता है और आज सिटिंग मेंबर तटकरे साहब होने के कारण उनको ही टिकट मिलेगा और चुन के आएंगे.
धैर्यशील पाटिल और सुनील तटकरे इनमें अगर विवाद का मामला आगे बढ़ा तो अनंत गीते शिवसेना उद्धव ठाकरे गट के चुनाव में जीत कर आएंगे, ऐसा लग रहा है आपको?
नहीं, नहीं, बिल्कुल नहीं. और ऐसा कोई झगड़ा तंटा होएगा नहीं, महायुति का एक ही उम्मीदवार रहेगा. अभी जो चर्चा चालू है ये उनका मेला का जो ये है, लेकिन ऐसा नहीं हो सकता है. युति का जो उम्मीदवार है वो आदरणीय तटकरे साहब ही रहेंगे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. 16, 17 आणि 18 फेब्रुवारी 2024 रोजी दापोली विधानसभेचे आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त होत असलेल्या युवा महोत्सव या कार्यक्रमाच्या शुभारंभाचा नारळ फुटलाय. खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते यांच्या उपस्थितीत माजी नगरसेवक मिनार चिखले यांच्या हस्ते सदर कार्यक्रमाच्या शुभारंभाचा नारळ वाढवण्यात आला. यावेळी उपशहर प्रमुख प्रेमळ चिखले, प्रसाद शिगवण, माजी नगरसेवक सतीश उर्फ पप्पू चिकणे, राजेश बुटाला, मीनाक्षी मोकाशी, अमोल दळवी, स्वप्नील सैतवडेकर आणि पदाधिकारी उपस्थित होते.
SM foundation charitable trust संचलित SM English स्कूलमध्ये काउन्सिलिंग सेशन संपन्न झालं. या काउन्सिलिंग सेशनमध्ये डॉक्टर मिराज मिरी यांनी इयत्ता 6वी ते 10वी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना सायकोलॉजी संदर्भात चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. आजच्या काळामध्ये विद्यार्थ्यांचे लक्ष अभ्यासावरती केंद्रित व्हावे तसेच त्यांनी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या बळकट व्हावे यासाठी देखील वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन यावेळेस करण्यात आलं. शाळेचे संस्था प्रमुख कयूम नाडकर तसेच शाळेच्या सचिव आणि मुख्याध्यापिका अंजुम नाडकर, उपमुख्याध्यापक सागर मोरे तसेच सर्व शिक्षक वर्गाने यात आपला सहभाग दर्शवला होता. माघी गणेशोत्सवानिमित्त बाजारपेठ मित्रमंडळातर्फे 13 आणि 14 फेब्रुवारी रोजी विधिवत पूजा आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तरी खेड बाजारपेठेमधील राष्ट्रीय मारुती मंदिर या ठिकाणी भाविकांनी दर्शनाला येत 13 तारखेला होणाऱ्या मिरवणुकीमध्ये तसेच श्रींची स्थापना, आवर्तने, महाआरती आणि 14 तारखेला विसर्जन मिरवणुकीमध्ये आपला सहभाग दर्शवावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन बाजारपेठ मित्रमंडळ खेड यांच्यातर्फे करण्यात आलंय. श्री गणेश मित्र मंडळ वेरळ प्रभुवाडी खेड यांच्यातर्फे माघी गणेश जयंती निमित्ताने विधिवत धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. श्री गणेश मित्र मंडळ वेरळ आणि महिला मंडळ वेरळ यांच्यातर्फे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी माघी गणेश जयंती उत्सवानिमित्त 13 फेब्रुवारी रोजी श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली आहे. 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता श्री गणेश अभिषेक आणि पूजा करत कार्यक्रमाची सुरुवात होईल. सकाळी 11 वाजता सत्यनारायण महापूजा, संध्याकाळी 4 ते 6 या वेळेत महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, 6:15 वाजता महाआरती आणि संध्याकाळी 7 ते 10 या वेळेत महाप्रसादाचा लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले. तरी 10 ते 11 या वेळेत ग्रामस्थ मित्रमंडळाचे भजन देखील आयोजित करण्यात आले. भाविकांनी दर्शनासाठी येत तीर्थप्रसाद आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन महामंडळाचे अध्यक्ष सचिन कोळे, उपाध्यक्ष राजेंद्र थोरे, सचिव प्रकाश कावडकर यांनी केलंय. घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. विस्तार अधिकारी बाईत यांच्या नवीन दालनाचा शुभारंभ बीडीओ भांड आणि लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच शिष्यवृत्ती परीक्षा 2024 साठी प्राथमिक शिक्षण विभाग आणि Lions Club of Khed City यांच्या मार्फत मार्गदर्शनपर शिबिर गेले 15 दिवस सुरू आहे. तरी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी लागणारे सर्व शैक्षणिक साहित्य आणि त्यांच्या जेवणाची व्यवस्था लायन्स क्लब कडून करण्यात आली आहे. त्यासाठी प्राथमिक शिक्षक वर्ग मार्गदर्शन देखील करत आहे. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी बसलेल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी शिबिराच्या ठिकाणी बीडीओ भांड, शिक्षण विस्तार अधिकारी बाईत, लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष मिलिंद तलाठी, माजी अध्यक्ष विक्रांत पाटील, माजी अध्यक्ष राजेश जोयसर, माजी सेक्रेटरी शैलेश धारिया, खजिनदार अनिल मोरे आणि लायन्स पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बीडीओ भांड यांनी मनोगत व्यक्त करताना Lions Club of Khed City प्राथमिक शिक्षण वर्गाकडे करत असलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल समाधान देखील व्यक्त केलं. माजी नगरसेवक मिनार चिखले यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी श्रीमान चंदुलाल शेठ प्रायमरी स्कूल येथील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्याचं वाटप करत मिनार चिखले यांनी आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी सदर कार्यक्रमाला मिनार चिखले यांच्यासह संजय मोदी, राजेश बुटाला, कुंदन सातपुते, माधवी बुटाला, पप्पू चिकणे यांच्यासह विविध पदाधिकारी आणि मान्यवर देखील उपस्थित होते. तरी श्रीमान चंदुलाल शेठ प्रायमरी स्कूल यांच्यातर्फे मिनार चिखले यांचा वाढदिवस साजरा करत त्यांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या. 13 फेब्रुवारी रोजी जंतनाशक दिनाचे औचित्य साधून शासनाच्या आदेशानुसार आरोग्य विभागाकडून जंतनाशक दिन साजरा करण्यात येणार आहे. तरी यासाठी सर्व पालकांनी आपल्या मुलांसाठी खेड नगर परिषद दवाखान्यातून जंतनाशक गोळ्या घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. तसेच सर्व शाळांमध्ये आणि सर्व विद्यार्थ्यांना या गोळ्या देण्यात येणार आहेत. तरी आपल्या पाल्याला कोणत्या प्रकारची वैद्यकीय ट्रीटमेंट अथवा डोस चालू असतील तर वर्ग शिक्षकांकडे संपर्क साधून त्वरित कळवावे असे देखील आवाहन करण्यात आले. खेड तालुक्यातील फुरुस नवतरुण मित्रमंडळ ग्रुप क्रमांक 1 भुलेश्वरवाडी संलग्न आदर्श महिला मंडळ आयोजित श्री सत्यनारायण महापूजा आणि विद्यार्थी गुणगौरव समारंभ सोहळ्यानिमित्ताने दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी या कार्यक्रमाला आत्माराम कदम, खेड पंचायत समितीचे प्रकाश मोरे, विष्णू कदम, रुपेश चौगले, दत्ता भिलारे यांच्यासह सर्व ग्रामस्थ आणि पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
11 फेब्रुवारी रोजी जेसी फेस्टिवल 2024 ची सांगता करण्यात आली. यावेळी जेसीआयला मिळालेला प्रतिसाद पाहून सर्वांनी आनंद व्यक्त केला. यंदाच्या जेसी फेस्टिवलमध्ये नागरिकांना विविध प्रकारच्या मनोरंजनाचा आस्वाद घेता आला. यावेळी व्यासपीठावर उपस्थित सर्वांनी जेसी फेस्टिवल 2024 ला शुभेच्छा दिल्या. यावेळी खेड व्यापारी संघटनेचे पदाधिकारी अध्यक्ष प्रमोदभाई बुटाला, खजिनदार अजयभाई धारिया, मनसे शहर प्रमुख तथा व्यापारी संघटनेचे सल्लागार ऋषिकेश कानडे, सचिन करवा, अभिजित कानडे, परेश चिखले, संकेत बुटाला, अध्यक्ष अतुल गोंदकर, संकेत आपिष्टे, अमोल क्षीरसागर, पराग पाटणे, दीपक नलावडे, प्रथमेश खामकर, अमर दळवी, दानिश पाटणे आणि मान्यवर उपस्थित होते. तरी माघी गणेशोत्सवानिमित्त खेड शहरामध्ये होऊ घातलेल्या विविध कार्यक्रमांचं लाईव्ह प्रक्षेपण आम्ही आपल्या दीपवाहिनीच्या प्रेक्षकांसाठी घरबसल्या दाखवणार आहोत, तरी आवर्जून पहा. वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.